मुंडे सर नमस्कार.
नमस्कार.
आपण देखील एका ग्रामपंचायत सदस्य आहात. ह्या भागामध्ये आता अनेक उमेदवार इच्छुक आहेत. सगळेजण म्हणतात मला निवडणूक लढवायची आहे, परंतु महत्त्वाचा विषय आहे की त्यांचं व्हिजन नेमकं काय आहे, कशा प्रकारे तुम्ही निवडणूक लढवणार आहात, तुम्ही जनतेसाठी काय कामं करणार आहात, हे अद्याप त्यांनी कधी स्पष्ट केलं नाही. आपण काय सांगाल याबद्दल?
बरोबर आहे पत्रकार साहेब. विषय असा आहे का बा जशी ग्रामपंचायतीचा विषय असतो का का चंडाळ चौकडी 10-12 अशी उभे राहतात, ती पद्धत आज जिल्हा परिषदला झाली नाही पाहिजे. पश्चिम पट्ट्याला पहिल्यांदाच न्याय मिळाला आहे का आदिवासी समाजाला आरक्षण आलेलं आहे, तेव्हा त्याचा संधीचा फायदा समाजाच्या लोकांनी घेतला पाहिजे. त्याच्यात विजन असणारी माणसं असे आहेत का बुवा दिसतात आपल्याला, पंडित मेमाने झाले कसं का त्यांनी 5 वर्षे पंचायत समिती लढवलेली, बरोबर. त्याच्याकडून त्यानंतर बुधाई शिंगाडे ते पण कायमस्वरूपी माणसांमध्ये किंवा कार्यकर्त्यांमध्ये सहभागी होतात. त्यांची मंडळी पण 5 वर्ष सरपंच पद भुसावलेले. त्याच्यामुळं हे दोन माणसं आपल्या चर्चेमध्ये आहेत.
बाकीचे
बाकीच्या त्यांचं काही विजनच नाही, कुठं दिसतीच नाही, कुठं चर्चेत नाही, कुठं ग्रामपंचायतीमध्ये नाही, कुठं गावामध्ये कोणाचा तंटा झाला तर त्या ठिकाणी नाही, कुठं दिसतीच नाही.
मग ते तर म्हणतात आम्ही भरपूर प्रकारे आम्ही जनतेमध्ये आहे, फिरतोय आम्ही.
आता कोण आहेत ते, त्यांचे चेहरेच आम्हाला माहीत नाही नक्की कोण आहेत ते. ही दोन माणसं दिसतात आम्हाला आजपर्यंत.
आता ही दोन्ही माणसं तुमच्याच पट्ट्यातली माणसं आहेत, मग काय वाटतं तुम्हाला?
हां. नाही,
दोन्हीपैकी काय वाटतं तुम्हाला, कोणी थांबावं कोणी लढावं?
आता मी काय सांगू शकत नाही कोण थांबतंय किंवा नाही थांबतंय. फक्त माझं म्हणणं असं आहे, काही दोन्ही माणसं कार्यक्षम दिसतात मला. मग उद्या कोण थांबते हे सांगू शकत नाही. फक्त माझं असं म्हणणं आहे की पश्चिम पट्ट्याला पहिल्यांदाच न्याय मिळालेला आहे, तो <clears throat> त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा. नाहीतर मग पश्चिम पट्ट्याला 10 जण उभे राहून पूर्व पट्ट्याला 1 जण उभे राहील.
आत्ताच पाठीमागं ठाकर समाजाने निर्णय घेतला होता की बुवा आदिवासी समाजाचाच माणूस उभा करायचा आहे, आदिवासी व्यक्ती उभी करायची आहे, की जे जे काय ज्यांनी लग्न केलं आहे इतर समाजामध्ये आणि त्यांनी उभं नाही राहायचं, असं त्यांनी एक हे त्यांची मिटिंगमध्ये त्यांचा निर्णय झाला होता. आपण काय सांगाल?
बरोबर आहे ना. जर आदिवासी समाजाचीच जर लेडीज खाली ओपन माणसांनी जर केलेली असेल आणि तोच जर आज जर ह्या ठिकाणी जिल्हा परिषदला जर उभी करीत असेल त्याचा गैरफायदा घेऊन, ते चुकीचं आहे. जे पूर्व पट्ट्यामध्ये जे आदिवासी समाज आहे, पश्चिम पट्ट्यामध्ये जे आदिवासी समाज आहे त्यांनी काय करायचं सांगा ना मग.
या गोष्टीचा त्यांनी विचार केला पाहिजे ना.
त्याच्यामुळं आदिवासी समाजाला न्याय भेटू शकत नाही.
जर असे जर भविष्यात उमेदवार उभे राहिले तर आपली काय भूमिका असेल समाजाच्या वतीने?
जर एखाद्या व्यक्तीने समजा त्यांनी जर त्यांचे मेसेज किंवा कोणी उभं केलं असेल दुसऱ्या समाजाच्या व्यक्तीने, तर यावेळेस आपली काय भूमिका असेल?
त्यावेळेस सर्व आदिवासी समाज एकत्र येऊन याच्यावरती ठोस निर्णय घेऊन याला समाजानेच विचार केला पाहिजे की जर आदिवासी समाजाची माणूस पोरगी किंवा जर पश्चिम पट्ट्यामध्ये दुसऱ्या माणसाने जर केलेले असेल आणि तिचा गैरफायदा घेऊन जर आज आदिवासी समाजावरती जर अन्याय होत असेल तर याचा आपण स्वतः आदिवासी समाजाने एकत्र येऊन येऊन 10 उमेदवार उभे न करता एकच उमेदवार उभा केला पाहिजे आणि त्याची त्याला त्याची लायकी दाखवून दिली पाहिजे. एवढंच मला बोलायचे, जास्त काही बोलायचं नाही.
जे डॉक्टर आहेत विनोद केदारे यांनी असं सांगितलं होतं की ही आदिवासी समाजाला आले जे राजकीय आरक्षण आहे ही चोरण्याचा प्रयत्न होतोय.
बरोबर आहे ना, हे चोरण्याचाच प्रयत्न हो.
याचं उत्तर मी देतो ना.
फक्त हे आदिवासी समाजाने पश्चिम भागाचा जो समाज आहे त्यांनी याचं सोल्युशन केलं पाहिजे की बुवा आदिवासी आरक्षण चोरण्यापेक्षा आपण किती तटस्थ राहिलं पाहिजे आणि किती याने राहिले पाहिजे, म्हणून एकच उमेदवार आदिवासी पट्ट्यामध्ये दिला पाहिजे. असं 10 चंडाळ चौकडी उभे करून फायदा नाही.
धन्यवाद.
जे आदिवासींसाठी जे आरक्षण पडलेलं आहे, आदिवासी समाजातल्या काही लोकप्रतिनिधींनी एकत्रित बैठक घेतली आणि त्या बैठकींमधून आदिवासी समाजाला एक मेसेज दिला गेला की ही जे इतर वेळेस आपल्याला आरक्षण येत नाही, परंतु या वेळेला जे आरक्षण आले तर हे आरक्षण राजकीय आरक्षण चोरण्याचा प्रयत्न केला जातोय. आपल्या मुली त्या ठिकाणी नेल्या जातात, इतर समाजातल्या जे पुढारी आहेत ते आपल्या मुली करून नेतात आणि ते राजकीय आरक्षणाचा फायदा घेतात आणि ते राजकीय आरक्षणाचा फायदा घेण्यासाठीच हा विवाह केला जातो असं विनोद केदारे यांनी म्हटलं आहे. काय सांगाल या गोष्टीवर?
ते विनोद केदारे ना, त्यांना मला एक सल्ला द्यायचा आहे छोटासा. तुमचं जे वाक्य आहे ना ते 100% खरं आहे, पण मला काय म्हणायचं आहे का ज्यावेळेस तुम्ही मिटिंग घेता ना, इकडे तिकडे कुठेतरी मिटिंग घेता ना तुम्ही, त्यावेळेस तुम्ही समाजाला सांगितलं पाहिजे का 100 उमेदवार उभा करण्यापेक्षा आपला एक उमेदवार उभा करा. जर एखाद्याने ह्या आरक्षणाचा एखादा दुसरा जर माणूस जर या समाजात जर एखाद्या आदिवासी महिलेबरोबर किंवा काय म्हणतात त्याला लेडीज बरोबर लग्न करून जर उभं करत असेल तिकडं, यासाठी कारण या गोष्टीचा खरं तर निषेध होते, कारण जे आरक्षण ज्या गोष्टीसाठी आहे त्या आरक्षण त्याला समाजाला फायदा मिळाला पाहिजे. पण जर असा एखादा व्यक्ती करीत असेल तर तुम्ही ज्यावेळेस मिटिंग घेता ना इकडे तिकडं, त्यावेळेस त्या मिटिंगमध्ये त्या समाजाला पण तुम्ही सांगितलं पाहिजे का तुम्ही 10 उमेदवार नका उभे करू, आपण सगळेजण एकत्र येऊ, कोणता पक्ष न पक्ष किंवा काही न विचार करता आपण एकच उमेदवार करू. आणि जो माणूस असं करत असेल ना तर त्या माणसाला त्याची लायकी दाखवून दिली पाहिजे ना यांनी. पण जर ते एखादा माणूस तुम्ही जर 10 उमेदवार उभे राहत असेल आणि तो माणूस जर एखादा एखादी व्यक्ती उभी करत असेल, आदिवासी समाजातील एखादी लेडीज उभी करत असेल, त्याचा फायदा नाही ना. याचा आपण पण समाजाने विचार केला पाहिजे की बाबा चला आपल्या याच्यावरती आपल्या आरक्षणावर कोणतरी नाही का काही विषय करतोय, तर आपण पण सगळ्या समाजाने एकत्र येऊन त्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे. जर आपण आपल्यामध्येच भांडणं करीत बसलो, 100 आपले उमेदवार उभे करत असेल तर त्याचा फायदा नाही ना.
आता आपण असं ठीक आहे म्हणतोय, परंतु जे काही पक्ष आहेत त्या पक्षाच्या वतीने काही उमेदवार उभे राहायला बघतात, हे कसं गोष्टी, हे कसं ताळमेळ कसं सांभाळणार आहात?
नाही, विषय असा आहे, जो पक्ष देतो ना त्या पक्षाचा पण निषेध व्यक्त केला पाहिजे. कारण काय, जर एखादा पक्ष जर असा जर उमेदवारी अशा माणसाला देत असेल तर त्या पक्षाचा विचार त्या लोकांनी पण केला पाहिजे, त्या समाजाने विचार केला पाहिजे का बाबा हा माणूस जर हा एखादा पक्ष देत असेल उमेदवारी त्या महिलेला देत असेल तर त्या आदिवासी समाजाने त्याला खरं तर वोटिंगच नाही केलं पाहिजे त्या पक्षावाल्याला. त्या पक्षावाला प्रचार सुद्धा गावातून करून नाही दिला पाहिजे तर असं होत असेल तर. कारण तर का आज समाजाला कुठेतरी संधी आहे, पण या संधीचा पण समाजाने सुद्धा फायदा घेतला पाहिजे. समाजाने पण एकत्र येऊन ते गोष्टी केल्या पाहिजे. आता केदारी डॉक्टरांनी तिकडे कुठेतरी मिटिंग घेतली, सगळ्या गोष्टी केल्या, त्या गोष्टी चांगली आहे. पण त्या गोष्टी तुम्ही त्यावेळेस मिटिंग घेतली आणि त्यावेळेस मिटिंग मध्ये पण सांगितलं पाहिजे बाबा आपले 10 उमेदवार नको, आपल्या 1 ते 2च पाहिजे, म्हणजे याच्यातून कुठेतरी चांगलं काहीतरी घडू शकतं. पण आपल्यात जर 100 उमेदवार उभे राहत असेल आणि एखादा ते बाहेरची जर त्याच्यातून जर समाज एखादा जर त्याच्यातून फायदा घेत असेल तर हे योग्य नाही ना. त्यासाठी आपण पण समाजाने पण संघटित राहिलं पाहिजे.
ठीक आहे, आता जे काही आता इच्छुक उमेदवार आहे आपण त्यांना आपण काय संदेश द्याल?
त्यांना शुभेच्छा आपल्या. पण मला एवढंच सांगायचंय कारण तुम्ही पहिले कामं करा, लोकांमध्ये या, लोकांमध्ये लोकांना कळलं पाहिजे एखादा चेहरा आहे, नवीन चेहरा आहे, तर तुम्ही उजगवण्यासारखं उभे राहणार तिथं लोकांना, तुम्ही लोक तुम्हाला ओळखीतच नाहीत, आता तुम्ही लोकांसमोर जाणार, त्यासाठी तुम्ही 5 वर्ष अगोदर या, लोकांमध्ये काम करा आणि मग तुम्ही सांगा नाही का बाबा मी आहे अक्का नाही का, मग त्यात लोक पण देणार आहेत. तर तुम्ही उगाच मतं खायला किंवा मतं थोडंसं नाही का घ्यायला येत असेल तर त्याचा उपयोग नाही. आणि लोक कसं आहे, लोक आता सुशिक्षित आहे, अशा माणसाला निवडून पण नाही देणार लोक. त्यामुळं कसं आहे, बाकीचे जास्त ना गोष्टी नाही करता, त्यांनी काम करून लोकांमध्ये आलं पाहिजे, माझं असं म्हणणं आहे.